श्री स्वामी समर्थ. आज आपण केले आहे ही बघा, ही कटाची म्हणजे खोबरं, अद्रक, लसूणची पेस्ट घालून केलेली काळ्या तिखटातील आमटी आहे. त्यात आपण हे थापी वड्या केलेल्या आहेत. त्या थापी वड्या अशा कट करून आपण त्या भाजीत घालणार आहे, म्हणजे थापी वड्याची आमटी केली आहे. त्यानंतर आपण केली आहे ही भेंडी, सपक भेंडी केली आहे, लसणाची फोडणी देऊन शेंगाचं कूट घालून. ही वडी आणि त्याच्यासोबत आहे भात. हे बघा, मस्त कट आलेला आहे. त्याच्यासोबत तांदळाची भाकरी आणि चपाती आहे. भेंडीची भाजी, कटाची आमटी, वडी, भात, चपाती आणि भाकरी. आवडल्यास नक्की लाईक व सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा.